नमस्कार. आज जे घटना घडली, आज एक BST बसच्या खाली वैभव कांबळे नावाचा मुलगा जे आला आणि त्याच्या अपघातामुळे मृत्यू झाला. खरोखर मी तर आरोप करतो या BST बसवाल्यांच्या जे जेवढे कर्मचारी आहेत त्यांच्यावर माझा थेट आरोप आहे. कारण की डेपो मॅनेजरनी काय करायला पाहिजे, आता जे नवीन बस आलेत ज्याला पॉवर ब्रेक आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, त्याच्यामुळे त्यांना काय नॉलेज नाही आहे आणि ते इलेक्ट्रिक बस बाजूला जाताना पण आवाज पण येत नाही आहे. तर माझा BST जेवढे BST depot manager आणि ते मोठे अधिकारी त्यांना निवेदन आहे का तुम्ही त्या ज्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही जे नवीन बसचं ते कॉन्ट्रॅक्ट दिलं आहे त्याच्या कॉन्ट्रॅक्ट रद्द करा किंवा काय करा की तिकडे एक चांगला म्हणजे जो ट्रेनिंग डेपोमधून निघतानाच तो ड्रिंक्स केलाय का नाही केलाय तर त्याच्यावर लक्ष देणारा एक समिती पाहिजे. कारण की आता जे नवीन नवीन जे ड्रायव्हर आलेत ते त्यांना कॉन्ट्रॅक्टर आपला पैसे वाचवण्यासाठी कमी पगारामध्ये असं कुठलाही ड्रायव्हरना तो घेऊन येतो आणि हा बस तुम्ही बघत असेल कुर्लामध्ये एवढा मोठा दुर्घटना झाला आहे. हा 10 दिवसा अगोदर कंटिन्यू 4 वेळा LT रोडमध्ये ॲक्सिडेंट झाला, बसचाच अपघात झाला आहे. खरोखर हा एक दुर्दैवी बात आहे. अजून किती लोकांचा जीव हा बेस्ट घेणार आहे. याच्या अगोदर मी वारंवार पत्र देऊन मी महानगरपालिकेला स्पीड ब्रेकरचं मागणी केलं आहे, पण महानगरपालिका ट्रॅफिक आणि कंट्रोल बोर्डचा बनाव करता आणि हायकोर्टचा हे जे कायद्याचा दाखवून स्पीड ब्रेकर काय करत नाही. पण माझं एक म्हणणं आहे की कुठे कुठे ॲक्सिडेंट होतो तिकडे स्पीड ब्रेकर टाकण्याचा गरजेचं आहे.